नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आता तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रभर सध्या पदभरती निघालेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची मोठ्या प्रमाणात पदभरती आता चालू आहे आणि आता ती संपवायची सुद्धा वेळ आलेली आहे. म्हणजे आता कारण की 30 मार्चपर्यंत याची जी तारीख होती ती आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अलग अलग तारखेला ही पदभरती झालेली आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पदभरतीसाठी अर्ज दाखलसुद्धा झालेले आहेत. तर एकट्या तुम्हाला सांगत आहे की विविध ठिकाणी 160 किंवा 150 किंवा मग 26, 25 असे जी पदं निघालेली आहेत ग्रामीण किंवा नागरी भागातील, तर अशा पदांसाठी खूप कमी पदं आहेत, 27, 28 असे पदं असले तरी त्यांच्यासाठी सुद्धा अर्ज जे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात दाखल होत आहेत. 1500-1600च्या वरच अर्ज असे दाखल होत आहेत प्रत्येक ठिकाणी. तर आता अशातच आता एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे की या पदभरतीमध्ये खूप मोठे घोटाळे होण्याची शक्यता आहे आणि झालासुद्धा आहे घोटाळा आणि त्यालाच भ्रष्टाचार असं सुद्धा आपण म्हणू. कारण की आता तुम्ही बघू शकता की संभाजीनगरमधून एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे सोशल मीडियावर आणि संभाजीनगरमध्ये जी पदभरती निघाली होती सेविकाताईंची, त्या पदभरतीसाठी एकूण 1.5 लाख रुपयाची मागणी एजंटकडून करण्यात आलेली आहे आणि ही जी ऑडिओ क्लिप आहे ही सध्या व्हायरल होत आहे. तर बघा, खूप मेहनतीने आणि कष्टाने जे शिक्षण घेत आहेत आपल्या सेविकाताई मदतनीसताई आणि शिक्षणाच्या जोरावर त्या पदभरतीसाठी अर्ज करत आहेत आणि कोणीतरी अशी महिला किंवा युवती जे की त्या पदभरतीसाठी अमान्य असेल किंवा मग तिचे मार्क्स कमी असतील किंवा मग इतरही काही चुका तिच्या अर्जामध्ये असतील आणि तरीही अशा प्रकारे जर भ्रष्टाचाराने तिची निवड करण्यात आली, पैसे देऊन जर निवड करण्यात आली, तर खरंच जे पात्र महिनी किंवा महिला आहेत त्यांच्यावर खूप मोठा हा अन्याय आहे. अशा प्रकारचं हे जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे यावरून असं समजते की खरंच आता अंगणवाडी जी भरती आहे यामध्ये सुद्धा या बदमाशांनी जे भ्रष्टाचार आहे हे करण्याचं सोडलेलं नाही आहे. इतर ठिकाणी सुद्धा असेच पैसे घेऊन काही ना काही असे कांड होतच असतात. तुम्हाला माहीतच आहे की विविध क्षेत्रातून अशा बातम्या समोर येत आहेत. आता अंगणवाडी भरतीसाठी सुद्धा अशी एक बातमी समोर आलेली आहे, धक्कादायक बातमी आहे अंगणवाडी सेविका मदतनीसताई. तर सेविकेच्या पदासाठी एका एजंटने फोन करून त्यांना चक्क 1.5 लाख रुपयांची मागणी केलेली आहे. पदभरतीसाठी 6 महिन्यांचा पगार तो देण्यात येणार नाही आहे, तो पगार आम्हाला द्या आणि तुमची जी पद आहे ती भरती आहे, तुमचा अर्ज आम्ही स्वीकारू आणि तुमची भरती तिथं त्या ठिकाणी करणार आहोत. तर सर्व काही आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला तो ऑडिओ क्लिपसुद्धा दाखवून देतो.
कोण म्हटलं?
ईश्वर सुपेकर बोलतो, छत्रपती संभाजीनगर.
हा, बोला ना, बोला ना.
ताई साहेबांचा फॉर्म भरलेला आहे.
हा हा.
अंगणवाडी सेविकेचा.
हो हो, हा हा, भरलेला आहे ना.
तुमच्या गावातून जवळजवळ 25 फॉर्म आहेत.
हा हा.
तर काम करायचं का तुमचं?
हा, करायचं आहे ना.
तुमच्या तालुक्यात फक्त 8 जागा भरायच्या आहे.
पूर्ण तालुक्यामध्ये का?
हो.
हा हा.
आणि मला ताईचा फोन म्हणजे फॉर्म दिसला, मला असं वाटलं आपले छत्रपती आहे तर करून घ्यावं.
हा. हा, करायचं आहे आपल्याला. म्हणजे हा.
करायचं ना? हा, पण त्याला खर्च लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का.
हो का?
हा, कॉम्पिटिशन आहे तुमच्या गावामध्ये खूप.
हा हा.
लोक काहीचे काही तोंड फाडून राहिले, लोक द्यायला तयार आहे.
हा का?
हा, पण आपण आपल्या हिशोबाने घ्यायचं.
म्हणजे खर्च म्हणजे किती खर्च लागेल त्याला?
तुम्ही अंदाज लावा किती लागू शकतो?
काय अंदाज नाही आता.
गंगापूरमध्ये 1.5 लाख रुपये खर्च चालू आहे.
कुठं गंगापूरमध्ये?
म्हणजे एक वर्षाचा 10 महिन्याचा पगार तिकडे चालला. पण आपल्याकडे आपण 15,000 महिन्याला, दर महिन्याला.
पेमेंट किती? पेमेंट किती त्याचे? हो का?
आणि बाकीची सेवा तुमची, धान्य अमकं ढमकं सगळं तुमचंच आहे ना ते.
हा हा. हो का? हा हा.
हम्म हम्म
बरं बरं.
करायचं असेल तर संध्याकाळी मला 7 ते 8 कॉल करा, म्हणजे मला ते सिलेक्शन करायला, नाही तर पुढची माणसं लोक तयार उभी आहे बरं का.
हा.
तर याबद्दल आमदार रमेश बोरनारे काय म्हणाले हे आपण बघून घेऊया.
सर्व अर्जधारक माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी नम्रपणाने विनंती करणार आहे काही सरकार अत्यंत पारदर्शक त्या ठिकाणी चालू आहे आणि कुणीतरी पैसे मागण्याचं काम त्या ठिकाणी करतंय आणि म्हणून कोणाला जर फोन जर येत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी कळवलं पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणीने ही काळजी करण्याची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे. धन्यवाद. जय हिंद.
तर या प्रकरणाची तक्रार महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे करण्यात आलेली आहे. नेमकं आता यावर काय कारवाई होणार हे पाहण्याजोगं राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.